हॅलो, हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर अ, कालचं होतं संडे आणि संडे म्हटल्यावर नॉनव्हेज तर येतच घरी. तर नॉनव्हेज केलं होतं. नॉनव्हेज खा नॉनव्हेज खाल्ल्यावर मग एकदम ते जळजळ वाटतं, त्यामुळे दिवसभर काहीच काम केलं नाही. आणि मग संध्याकाळी भांडे घासली सगळे. भांडे घासून झाल्यावर मग आम्ही असेच बाहेर फिरायला निघालो की कुठे जाऊ बा असं पाय मोकळे करायला. आणि रात्री पण हलकं जेवण केलं, म्हणजे जेवण केलंच नव्हतं. तर मग आम्ही बाहेर गेलो फिरायला. तर घराजवळच एक exhibition लागलेलं होतं, लाईफ स्टाईल exhibition. तर बघूया म्हटलं की तिथे काय मिळतं, कसं काय आहे. असं बाहेर येऊन तर खूप छान दिसलं. तर मग अंदर जाऊन बघितलं आम्ही, तर छान होतं exhibition. आणि थोडंसं बाहेर फिरायलाही थोडं संध्याकाळी छान वाटतं. तर मग आम्ही गेलो तिथे exhibitionमध्ये. तर <coughs> आता तिथे एंट्री केली आम्ही. एंट्री केल्यावर मग लहान मुलांसाठी बाजूला खेळायसाठी पाळणे वगैरे होते आणि इकडच्या साईडला खाण्याचे स्टॉल लागलेले होते. ते स्टॉल म्हणजे इडली, डोसा, पिझ्झा, बर्गर ह्या सगळ्या गोष्टीचे स्टॉल होते ते. आणि मग अंदर आम्ही निघालो, अन आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर असे खूप सारे शॉप्स लागलेले होते. याचे जसं की गळ्यातलं नेकलेस, इयरिंग्स, बो आणि मग असे खूप सारे होते आणि मल्टी कलरचे वगैरे होते. आणि मग ते सलवार सूट होते, कुर्तीज होत्या, साड्या होत्या साड्या होत्या आणि अशा म्हणजे आपण जे आपल्या डेली लाईफमध्ये आपण यूज करतो हे सगळं सामान तिथे होते. आणि सगळ्यांनी आपापले शॉप्स लावलेले होते आणि सगळं खूप छान होतं. आणि पण ते इतके कॉस्टली होते, इतके कॉस्टली होते की म्हणजे मी तर काही घेतलंच नाही, पण बाकीच्यांनी म्हणजे असं बघून बघून जात असणार बहुतेक. खूप कमी जणांनी घेतलं असेल, कारण की ते खूपच कॉस्टली होते. जसं की ड्रेस मटेरियल तीन चार हजाराच्या वरच, <coughs> दोन हजाराचे, तीन हजाराचे. आणि साड्या साड्या तर खूप छान होत्या, त्याची क्वालिटी पण खूप छान होती, पण पण कॉस्टली होते ते, चार हजार, तीन हजार असं होतं. आणि मग आम्ही निघालो बाहेर आणि ईशानला लागली भूक पुन्हा. तर मग तो मग आम्ही इथे गेलो मोमोजच्या शॉपवर आणि मग त्याने मे मोमोज खाल खाल्ले आणि आम्ही तिथेच खाणार होतो, पण तिथे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती. आणि मग घरी येऊन मग मी थोडं रेस्ट केलं. बाय.